atharvashirsh पठणाचे रहस्य, असे करा पठण, होईल चमत्कार. ganapati atharvashirsh हे गणपतीला समर्पित असलेले एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचे उपनिषद आहे. केवळ एक सामान्य स्तोत्र नसून त्यात गणपतीच्या मूळ स्वरूपाचे आणि त्याच्या वैश्विक शक्तीचे सखोल वर्णन केले आहे. परंतु केवळ पाठ केल्याने त्याचा पूर्ण लाभ मिळत नाही. या पठणामागे एक विशेष पद्धत दडलेली आहे. atharvashirsh पठणाचे खरे रहस्य. atharvashirsh पठणाचे खरे रहस्य हे केवळ उच्चारांमध्ये नसून तुमच्या मनाच्या एकाग्रतेमध्ये दडलेले आहे. पठण करताना तुम्ही प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही त्वमेव माताच पिता त्वमेव असे म्हणता, तेव्हा खऱ्या अर्थाने गणपतीला तुमचे मातापिता मानून त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. यामुळे पठण हे केवळ एक कर्मकांड न राहता एक गहन साधना बनते. असे करा पठण, होईल चमत्कार. योग्य उच्चार. अथर्वशीर्षातील मंत्रांचा योग्य आणि स्पष्ट उच्चार करणे खूप महत्त्वाचे आहे. चुकीच्या उच्चारामुळे मंत्राची शक्ती कमी होऊ शकते. निश्चित संकल्प. पठण सुरू करण्यापूर्वी एक छोटासा संकल्प करा. उदा. मी हे पठण माझ्या कामातील अडथळे दूर करण्यासाठी करत आहे किंवा माझ्या मनाच्या शांतीसाठी करत आहे. यामुळे तुमच्या पठणाला एक दिशा मिळते. सातत्य. कोणत्याही गोष्टीचा परिणाम पाहण्यासाठी सातत्य आवश्यक आहे. रोज एका निश्चित वेळेत पठण केल्यास त्याचे सकारात्मक परिणाम लवकर दिसू लागतात. श्रद्धा आणि भावना. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पठण करताना तुमच्या मनात गणपतीबद्दल निस्सीम श्रद्धा आणि सकारात्मक भावना असणे गरजेचे आहे. चमत्कार म्हणजे काय? atharvashirsh पठण केल्याने होणारा चमत्कार म्हणजे काहीतरी अलौकिक किंवा जादू झाल्यासारखे नाही. तुमच्या जीवनातील अडथळे दूर होणे, मन शांत होणे, कामात यश मिळणे आणि तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होणे हाच खरा चमत्कार आहे. या नियमांनुसार अथर्वशीर्षाचे पठण केल्यास तुम्हाला जीवनात नक्कीच सकारात्मक बदल जाणवतील.